काळभोर goat farm, खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. शरद काळभोर साहेबांचा हा फार्म आहे आणि त्यांच्याकडे विक्रीसाठी आहे एक बिटल मेल. त्याचे डिटेल्स आहेत 6 दात, 42 उंची, वजन आहे 70 किलो आणि कानाची लांबी आहे 17 इंच. एक उत्तम अशा वंशावळीतला ब्लडलाईनमधला हा मेल आहे. त्याचे सर्व काही रेकॉर्ड अँड डिटेल्स साहेबांच्याकडे उपलब्ध आहेत. जर आपल्याला हा मेल आवडला असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. ही जी आता पिल्ले समोर दिसत आहेत ही या मेलचीच पिल्ले आहेत. रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ देत आहोत. या मेलपासून झालेलीच ही पिल्ले आहेत आणि ही काही साहेबांच्याकडच्या शेळ्या आहेत. यातल्या काही आत्ता विक्रीला नाही आहेत, पण एक मदर स्टॉक आणि त्या मेलचा रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला हे व्हिडिओ देत आहोत. तर हा मेल आपल्याला आवडला असेल तर नक्कीच साहेबांना आपण संपर्क करू शकता आणि त्यांच्याशी व्यवहाराची चर्चा करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.